लावा लागत बघा शकता मोललं व्हायचं आट्या. अर्जुन हे टायर पंचर झालं होतं, आता काढलंय पंचर, पण काय चालू आहे सध्या काही समजा मला.
काय सर घ्यायची मध्ये स्लिप करायची गिअर बाद मारता डायरेक्ट चेंज करता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता ते काल डेट आपण टायर जोडले ट्रॅक्टरला, त्याला आपण आता पाणी भरायचं काम चालू. पाणी भरून घेऊ म्हटलं ना तर परत असते कुठे पंचर विंचर झालं असेल थोडंसं काहीतरी काटा कुठे नॉर्मल नॉर्मल यांनी पण पंचर होऊन जातं. त्याच्यामुळे म्हटलं हे पाणी भरून घेऊ, सकाळी सकाळी आधी काम कमी करायचं आणि काम प्रॉपर करायचं. ठीक आहे, आता एक काम करू, तर एखादा नाकराला पाठवू, म्हणीला एका रोटीला पाठवायचं, एकाला ते तास पाडायचे आणि देवाला ओनले सोडायचं. ते आता आपण पटकन हे करून घेऊ लवकर सर लावू. आता यांचं काय काय नाही पाहू. निवांत ऑइल पाणी आपण क्लिअर आहे, एकदम क्लिअर जायचं आता लवकर आवरून सरासरी पाणी भरून घेतो. तसं काय तसं आपलं एक टायर जवळपास अर्धा मार्धा भरत आलंय आता, चालू आहे भरत. प्रेशर दिलं की नाही चांगला, लिकेज वाटतं इकडं ते. गप गप भरू राहिले पाणी, थोडा प्रेशर वाढून दिलं, रेस वाढून दिली, उचलेलं आता येईल आपण टायर. ते 12 4 28 टायर टाक आणलं आपण एंबरची थोडी उंची कमी करायला, आणि त्याच काम आलंय आपल्या. दोन टायर आणलेत आपण 12 4 28, काम आले नाही तर काल जर टायर नसतं आमच्या तर असतं डायरेक्ट ट्रॅक्टर उभा ठेवायला असतं, अनेक लय मोठं मॅटर झाला असतं, म्हणजे ताराच झाला असेल खूप आम्हाला. बेड तर चांगले पाडले पण याची एंगलचे माप एकसारखे नाही, काय 8 आहे, काही 9 आहे, काही 10 फूट आहे. त्या साईडचे भारी पडले, या साईडला थोडी अडचण आहे. ठीक आहे, आता हे करून घेऊ. तिकडं ट्रॅक्टर नागर जोडायचं, तिकडं पण जायला लागत, त्या नागर जोडून घेऊ. New Holland काही नाही, आता होऊन झालं विषय आज ओके एकदम. जवळपास आपण याच्यात आता अशी लोक काही 70% भरते, काही 75, काही 50-50 करीत, पण साधारणपणे 75-80% पाणी फिक्स ठेवायला पाहिजे. आता आपण काय करणार, थोडी हवा राहील, थोडंसं पाणी राहील. अशा लिहून आता एकदा टायर उचललं, एकदा हवा काढली म्हणजे अर्धा टायर पाणी झालं. आता एकदा उचललं म्हणजे 75% भरून जाईल, मग लगेच आता काढून घेऊ आणि एअर लावून देऊ, सॉरी नेपर लावून घेऊ. आता म्हणजे विषय खल्लास होऊन जाईल त्याचा. एका टायरला साधारणपणे पाणी भरायला एक 15-20 मिनिटं अर्धा तास लागतो. पेट्रोल मशीन आपण छोटं त्याने वापरतो, पिस्टन लावायला काय नाही, पिस्टन थोडंसं स्पीड कमी पडतो काही काही डेज, त्याच्यामुळं आपण पेट्रोल मशीन लावलं. तर पण एक अर्धा तास लागतो त्या टायरला, एक तास पाणी भरायचं झालं पाहिजे दोन टायरामध्ये. सरासरी याच्यात 180-190 लिटर पाणी बसलं पाहिजे एवढ्या याच्यात, असा विषय आहे आपलं वाटतंय. ठीक आहे, चला आता जाऊ ते पोरच नागा धरून घेऊ. पाहुणे काय ऑइल आणलं असं त्याची लेवल लेवल पाहिली का?
आईलाच नाही द्यायचं लेवल काय?
हाय ना खालच्या काचीत भरेली.
हायड्रोलिक वर होतं का?
बघू शकता अशी रिस्की ठिकाणी खेळ होता हा. आणि टायर ओके मध्ये तट झालंय आता, हे दुसऱ्या साईडचंच राहिलं आता. आईला मशीन जीव गेला. चांगला पॅक आवळा वाला आवळून गेला पकडीने तर काय नाही झाली गोळी होईल भरताना. समजा आता हा वाल आहे ना, हा बघू शकता इथं वाल आहे, हा वर असं सेंटरला आला पाहिजे वर. घ्या पुढे घ्या, म्हणजे पाणी भरायला सोपं जातं. जाऊ द्या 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 पुढं. बस बस ओके. आता इथं एकदम बसून जाईल प्रॉपर. आता आधी हवा काढायला लागेल, मग याच्यात हे करायला लागेल. बघ एक टाकली वाल सांभाळा बरं का. वर्कआउट राहिलो पाहुणे हटवा बरं का, सांगता येत नाही. ही काढला आपण आता त्याची हवा वालकुळ इठू ना गेला नळी. आता असं जुगाड करून नळीची सिस्टीम कर तिकडं. त्याला काय ओ तिडलं हे आहे नट नट नाही काय ते लावा लागत बघा शकता.
हे करा.
मोललं व्हायचं आट्या. घरी गेलो बापाला मार मार मारितो आणि इकडं काय काय लावितो. मागचे दोन झाले तर आता पुढचं टायर राहिले.
मातर झाले का?
मात्र जायला असलं त्याच्यात. थांब रे, थांब थांब थांब, दे आपण रेस वाढून दे. जशी रेस वाढ तसं गप्पा गप टायर उचला आता. तर बघू शकता मशीन रेस केलं कातून आणि जागा पाणी बरोबर सुरुवात केली. आपण टायर उचला का गप्पा गप?
हा.
सकाळपासून पाणी भरू राहिलो, मस्त कुठं नाही झाले आज. ते करू हे सगळे कालची कुठे नडले आम्हाला, टायर फुटलं भाई ना काल दुपार निघून गेली, दुपार म्हणजे 3 वाजेपर्यंत टाइम निघून गेला. त्याच्यानंतर हे पुष्ट सकाळी आता परत 2 तास निघून गेले पाणी भरायला सगळं. एक झालं की एक मी होत नाही. आता इथून जायचं, याला अजून बेड यंत्र जोडायचं, गोळा करायचा आणि मग त्याला पाठवायचं. मग शक्य नाही, अशक्य गोष्टी. आता आज काम नाही होणार प्रॉपर. ते तट भरलंय आणि आता हे यंत्र जोडलंय, बघू शकता. याच्यात तर भरलं पाणी, याच्यात तर भरलंय. फक्त ह्या टायरात एक टॉपअप करायचं होतं, गावून गेलं याच्यात. ठीक आहे, व्यवस्थित झालं, काय अडचण तरी. त्या टायरात भरून घेऊ संध्याकाळी आलो आता लो जवळ. आता बेड यंत्र जोडून चाललाय तू मारायला. आप्पा चाललाय आता नागरला हा ट्रॅक्टर घेऊन जुना अर्जुन. आपण जाऊ आता पंप 2 मिनिटं, थोडंसं काम तेवढं आवरून घेऊ लवकर. म्हणजे आपल्याला दुपारून आता उद्या जायचं आहे साठाण्याला, तर मग तिकडं, तर मग आता ट्रॅक्टर तिकडे दुपारून तयारी करायला लागेल. लव गेलाय बेड तास पाडाई, बेड पाडायला आपण चालू त्याच्याकडं जाऊन पाहून घेऊ. नंतर पंपावर गाडी पेट्रोल टाकायला लागेल. पेट्रोल सकाळी पोरांनी टायरात पाणी भरलं, पेट्रोल काढेल. जर पेट्रोल असतं विचार संपलं तर मोठी वाढ होणार आता, कारण की दुसरी गाडी पेट्रोल देवाच्याकडे जास्त काढायला टाईम नाही आपल्याला आपल्या एवढा. आता निघू आपण, जाऊ आधी लवकर चक्कर मारू, मग पंप पेट्रोल टाकू. इकडं लवकर ट्रॅक्टर चालू आता बेड पाडायला. असं अखेल राहतं आणि त्याचा सेंटरला चालू लागतो तो तारी म्हणून थोडा त्रास होऊ राहिला. ठीक आहे, गाडीच पेट्रोल संपत आला, पंप जाऊ दे आपण. आलो थोडंसं काम आवरलं इथलं आणि हे भाऊचा फोन आला म्हणजे ये वावरात ये वावरात कृष्ण बाहेर देवर राहिला, बघू शकता पाणी चालू आहे खळा खळ पाणी देवर बुक. तर ठीक आहे, आता तुम्हाला दाखव लोकेशन दाखवतो. तर आपण आलो आता वणीला आणि बघू शकता आमच्या मागे काय साडेसाती लागेल काय माहिती नाही आपल्याला. आता हे अर्जुन हे टायर पंचर चालू होतं, आता काढलंय पंचर, पण काय चालू आहे सध्या काही समजा मला. काहीतरी कमेंट करून सांगा, कुठे एखाद देवाला जायचं असेल तर तिकडे जाऊन येतो मी. लसतळे ऐ काय तो काल टायर फोडलं ना आज हे काय
टायर रे जोरात पळाली.
काय चालू आहे काय समजा ना भाऊ मला बी. अवघड आहे रे, अवघड आहे, अवघड. घेऊ आता पंचर काढून निघायचंय. तर आलोय आपण आता आपावशी आणि बघू शकता आपाची नागार काम चालू आहे आता. एवढं झालंय, इकडं झालंय काही असं महेश टाकलंय वावर थोडं का उतार आहे त्याच्यामध्ये तिने असं वावर उलटं टाकलंय आणि शक्यतो आपण अजून एखादा तास काम राहिलंय, पण मग इकडं परत काम असल्यामुळं का आपण एवढं रिस्क घेणार नाही. लवकर लवकर आवरून घेऊ, निघू आपल्याला घेऊन आता लगेच एक 10-15 मिनिटात निघून जाऊ ना आपल्याला घेऊन, कारण की सकाळी परत पण आहे इथं, त्याच्यामुळे काही एवढं ताणतणाव घेत काय काम नाही. अरे बाप, ठीक आहे, आता घेऊ त्याला लवकर निघून आवरून. तर फायनली घरी आलो. ड्यूस पडला आपण. हे बा, हे जुगाड धरलं, हे रोटरवर ठेवायची, पण आता टाईम होऊन गेला, त्याच्यामुळे काय टाईम नाही पुरला आपल्याला. ट्रॅक्टर स्विच बंद करून निघून राहिलो, उभा आहे. आता नागर ठेवला आहे आणि फन ठेवला आहे. उद्या सकाळच्या रोटर ठेवायची आता या सिस्टीम फन उलटा असं वर करून ठेवायला लागेल, म्हणजे ठेवायला लागेल. सकाळी सकाळी करून घेतले सकाळी लवकर. उद्या सकाळी लवकर जायचं या गोष्टी आपल्याला. थोडंसं आउट ऑफ आहे चालू आपण 7-8 दिवस, त्याच्यामुळे तयारी चालू आहे सगळी. ठीक आहे, चला आज लय मोकर दम येईल. आज व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसं वाटलं नक्की लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.